New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी हातकणंगले तालुक्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज बांधवांना त्वरित जातीचे दाखले देण्याची मागणी अखिल भारतीय विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियानाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी आज अभियानाचे मुख्य सचिव संजय कदम यांच्यासह समाज बांधवांनी प्रांताधिकाऱ्याची भेट घेऊन केली. यावेळी एक हजारहून अधिक जातीच्या दाखल्यांची फाईल प्रशासनाला देऊन पंधरा दिवसात दाखले न मिळाल्यास कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. विमुक्त जाती भटक्या जमाती समाजातील नागरिकांना जातीचे दाखले मिळावेत या मागणीसाठी विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियानाचे मुख्य सचिव संजय कदम यांनी समाज जोडो अभियान सुरू केले आहे. बावीस राज्यातून साडेपाच लाख किलोमीटरचा प्रवास करून ते आज इचलकरंजीत पोहोचले. त्यांनी हातकणंगले तालुक्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि एक हजारहून अधिक नागरिकांना जातीचे दाखले त्वरित मिळावेत या मागणीसाठी प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांची भेट घेतली. यावेळी तालुक्यातील एक लाखाहून अधिक समाज बांधवांकडे जातीचे दाखले नाहीत. जातीचे दाखले मिळावेत म्हणून विविध आंदोलनं करूनही दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे एक हजारहून अधिक समाज बांधवांच्या जातीच्या दाखल्याच्या मागणीची फाईल घेऊन आलो आहे. त्यांना त्वरित दाखले देण्याची मागणी करून पंधरा दिवसात दाखले न मिळाल्यास कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला. शिष्टमंडळात संजय गोसावी, पन्नालाल इंगळे, नूर महम्मद मदारी, सुरेश कडकलक्ष्मी, मुकुंद गागडे यांच्यासह समाज बांधवांचा समावेश होता.
नमस्कार, माझं नाव संजय मारुती कदम. आम्ही सात जून दोन हजार सतराला लँडलेस होमलेस जो भटक्यामुक्त समाज आहे ते विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान मोटरसायकलवर चालू केलं. ते अभियान आता भारत देशातले बावीस राज्य संपून साडेचार लाख किलोमीटर गाडी चालून अडीच करोड भटक्यामुक्तांचा सर्वे करत त्यांना एकत्र करत आम्ही हातकणंगले तालुक्यात आलो. हातकणंगले गावांमध्ये हातकणंगले तालुक्यातील अनेक गावांमध्ये गेलो. एकशे सोळा गावं आहेत, त्या गावांमध्ये आम्ही गेलो. त्यांच्याकडे जातीचे दाखलेच नाहीत. का? कारण की त्यांचा जन्म कधी नदी नाला किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. त्यांचे जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला नाही, आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकरी आमच्या लोकांना भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं, हा लय मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही एक जुलैला आमरण उपोषणाला बसलो होतो. त्या आमरण उपोषणाची मागणी होती की महाराष्ट्रामध्ये ऐंशी लाख भटकेमुक्त समाज असे आहेत की त्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत. म्हणून तलाठी प्रांत ऑफिसरांनी आदेश देऊन तलाठी आणि सर्कल ऑफिसरांना वस्ते वाड्या वस्त्यांवर पाठवावा. ती मागणी आमची राज्य सरकारने पूर्ण केली. त्यामुळे हातकणंगले तालुक्यातील समस्त भटक्यामुक्तांच्या एक हजार फायली आम्ही जातीच्या दाखल्यांच्या इथं घेऊन आलो.
आदरणीय प्रांत ऑफिस का कार्यालयासाठी. या कार्यालयामध्ये आम्ही आता एक हजार फायली सबमिट करतोय. त्यामुळे एक आम्ही पण प्रशासनाचं पन्नास टक्के काम केलेलं आहे, पन्नास टक्के काम प्रशासनाला करायचं आहे. त्यामुळे आमच्या फायली इथं आलेल्या आहेत. म्हणून आम्ही महाराष्ट्रातले तीनशे छप्पन्न तालुके, छत्तीस जिल्ह्यातील सगळ्या प्रांतांना आणि कलेक्टरांना आमच्या फायली देतोय. त्यांनी आमच्या ताब्यात घेऊन आम्हाला लवकरात लवकर जातीच्या दाखले देण्यात यावं, कारण की आता शालेय वर्ष चालू आहे, शालेय वर्ष चालू आहे, त्यामुळे आमच्याकडे जातीचा दाखला नाही आहे आणि जातीचा दाखला नसल्यामुळे त्यांना स्कॉलरशिप ॲडमिशन होत नाही आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना परत एकदा आमची विनंती, तर काय काय प्रांत अधिकाऱ्यांना माहिती नाही आहे, तुम्ही काय आहे ते तुमच्या सचिवांना, बहुजन विकास कल्याण विभागाच्या सचिवांना सांगा प्रांतांना फायली ताब्यात घ्यायला. आता मी प्रांत ऑफिसमध्ये आलो होतो फायली देण्यासाठी, तर माननीय प्रांत अधिकारी म्हणले की आम्ही वरिष्ठांशी बोलून सांगतो. तर आम्ही इथं फायली घेऊन थांबलेलो आहे. आमच्या आम्ही इथं जिल्ह्यामध्ये मनाई आदेश चालू आहे. आम्ही पोलीस प्रशासन आणि नियमाचं पालन करतोय. कलेक्टर साहेबांनी जो आदेश काढला आहे त्याचं पालन करतोय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. म्हणून आम्ही कुणीच ला लाखो हजारोच्या संख्येने इथं आलो नाही. आम्ही आमच्या नियमाचं पालन करून पोलिसांची परवानगी घेऊन रीतसर आम्ही आमच्या फायली इथं घेऊन आलेलो आहे. त्यामुळं माननीय प्रांत अधिकाऱ्यांनी आमच्या फायली इथं घ्यावं, नाही तर मनाई आदेश संपल्यानंतर मग जिल्ह्यामधले लाखो लोक रस्त्यावर येतील, मग त्याला जबाबदार प्रांत अधिकारी साहेब, माननीय कलेक्टर साहेब, विभागीय आयुक्त साहेब त्याला जबाबदार राहतील. मग मी त्यांना थांबू नाही शकत, कारण की विषय खूप सेन्सिटिव्ह आहे. जातीचा दाखला नसल्यामुळं ते लोक शिकावं का नाही ही लई मोठी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे आदरणीय आम्ही प्रांत अधिकारी साहेबांना विनंती करतो आणि माननीय बहुजन विकास कल्याण विभागाचे सचिव, मंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांना पण विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर आदेश देऊन आम्हाला आमच्या फायली ताब्यात घेऊन आम्हाला जातीचे दाखले द्यावे. आम्हाला जातीचे दाखले नाही घेतले तर मी इथून हटणार नाही, आणि मी इथून हटलो नाही तर ध्यानात ठेवा, महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे, तीनशे छप्पन्न तालुके म्हणजे मध्ये समाज राहतो. दुसरा मुद्दा, इथं तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मनाई आदेश लागलाय, पण छत्तीस जिल्हे आहेत, ध्यानात ठेवा, छत्तीस जिल्ह्यातला पूर्ण भटकामुक्त समाज रस्त्यावर येईल. म्हणून आम्ही आदरणीय प्रांत साहेबांना विनंती करतोय की आमच्या फायली आम्ही तुमच्या ताब्यात देतोय. मायबाप आहोत तुम्ही आमचे, त्यामुळे मायबापांनी आमच्या आम्ही तुमचं पन्नास टक्के काम केलेलं आहे प्रशासनाचं, आणि प्रशासनाने याच्यावर आम्ही लिस्टमध्ये नावं दिलेले आहेत, नंबर दिले, त्या स्वयंसेवकांना बोलून तुम्ही त्यांना जागेवर जातीचे दाखले द्यावं ही नम्र विनंती.